जय शंकर मैत्रिणींनो, आज आपण तोंडुळ्याची भाजी बनवूया. त्यासाठी आपण थोडेसे कांदे, टमाटो, अद्रक, लसूण, हिरव्या मिरचीची पेस्ट बनवून घेऊया. आता आपण कांदा आणि टोमॅटो बारीक कापून घेऊया. सर्व तोंडुळे आपण बारीक कट करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व तोंडुळे बारीक कापून घेऊया. तोंडुळ्याचे असे चार भाग करून घ्यायचे. हे पहा, असे एका तोंडुळ्याचे चार भाग करायचे. असे लांबसर तोंडुळे कापायचे. हे पहा, सर्व तोंडुळे आपण बारीक कापून घेतले आहे. आता आपण कांदा टोमॅटो कापून घेऊया. कांदा बारीक कापून झाला आहे. आता आपण टोमॅटो बारीक कापून घेऊया. हे पहा, सर्व बारीक कापून घेतले आहे. आता आपण याला बनवून घेऊया. लांब कापून घेतले तोंडुळे आपण अगोदर धुवून घेतले होते. कापल्यानंतर धुवून नाही घ्यायचे. आता ते आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ. तोंडुळे चांगले लालसर होऊस तर आपण तेलामध्ये परतून घेऊया. हे पहा, तोंडुळे आपण 5 ते 10 मिनिटं तेलामध्ये चांगले लालसर होऊस तर फ्राय करून घेतले आहे. आता आपण तोंडुळे ताटात काढून घेऊया. तळून झाल्यानंतर एका ताटात काढून घेऊ. आता बारीक कापलेला कांदा घालून घेऊ. कांदा चांगला लालसर होऊस तर परतून घेऊया. हे पहा, कांदा आपला लालसर परतून झाला आहे. त्याच्यात आपण अद्रक लसूण पेस्ट घालून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट आपण परतून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट छान प्रकारे परतून झाली आहे. त्याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो चांगल्या प्रकारे परतून घेऊया. हे पहा, आपलं टमाटर कांद्याची पेस्ट एकदम मऊ अशी शिजून झाली आहे. त्यानंतर आपण परतून घेतलेले तोंडुळे याच्यात घालून घेऊया. आता आपण त्याच्यात लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हळद आणि मीठ घालून घेऊ.
आपल्याला ही भाजी पाणी न घालता कमी गॅसवर शिजवून घ्यायची आहे. पहा, भाजी चांगल्या प्रकारे परतून झाली आहे. त्याच्यावर आपण झाकण ठेवून कमी गॅसवर 5 ते 10 मिनिटं शिजवून घेऊया. झाकण टाकून 5 ते 10 मिनिटं तोंडूळ्याची भाजी शिजवून घेतली आहे. पहा कशी छान प्रकारे भाजी तयार झाली आहे. हे पहा, तुम्हाला मी बनवलेली भाजी आवडली असली तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.